सन्माननीय सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील.
सभापती महोदय, दोनशे साठ प्रस्तावावरती चर्चा करण्यासाठी आपण वेळ दिली त्याबद्दल धन्यवाद. ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं शेती, शेतकरी आणि पायाभूत विषयांबद्दल चर्चा ह्या ठिकाणी होत ह्या ठिकाणी होणार आहे. आणि शेतकरी आणि शेती हा देशाचा किंवा महाराष्ट्राचा तो कणा आहे आणि त्याला संरक्षण देणं, त्याला उभा करणं, त्याच्या पाठीशी उभा राहणं ही आपली सर्वांचीच सामुदायिक जबाबदारी आहे. सरकार पक्ष तर आहेच, पण विरोधी पक्षाची देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मला आवर्जून या निमित्तानं विनंती, मला सभागृहाच्या समोर काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो की महाराष्ट्रातल्या मागच्या चार सहा महिन्यापूर्वी पासून होत असलेल्या पावसामुळं, अतिवृष्टीमुळं, पुरामुळं जवळपास दोनशे सत्तावीस तालुक्यांमध्ये शंभर टक्क्या टक्केपेक्षा जास्त पाऊस त्या ठिकाणी झाला आणि फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं, शेतीचं, पिकाचं, पशुधनाचं आणि शा शासकीय मालमत्तेचं, शाळा, अंगणवाड्या, रस्ते अशा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण सगळेजण पाहतोय. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं बऱ्याच संस्था, सा, सा, सामाजिक संस्था पुढं आल्या, त्यांनी मदतीचा हात दिला. कुणी पशुधन त्या ठिकाणी वाचावा म्हणून पशुखाद्य दिलं असेल, अन्नधान्य पोचवलं असेल, पाणी पोचवलं. मला आवर्जून सांगायचे की आमच्या सोलापूर जिल्ह्यातली सीना नदी, ह्या नदीचं पात्र बदललं. असं सांगितलं जात होतं की साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपतीच्या त्या काळा कालखंडामध्ये ते नदीपात्र बदललं होतं. आज ते स नदीपात्र सीना नदीचं बदललेलं आपण त्या ठिकाणी पाहतोय. ओढ्या नाल्यांचं नदीपात्र पात्र त्या ठिकाणी बदललं आणि अशा भयान संकटातनं शेतकरी आणि सर्व व्यवस्था जात असताना सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे देखील उभं राहिलं, हे देखील आवर्जून या ठिकाणी मला उल्लेख करावा असं वाटतो. तर जवळपास एक राज्याच्या खरीप पिकांपैकी सरासरी एक एकशे सत्तावन्न लाख हेक्टर पिकापैकी एकशे पंचेचाळीस लाख क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालं, म्हणजे जवळपास त्र्याण्णव टक्के क्षेत्र ही खरीपा खरीपाचं बाधित झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन, कापूस, तूर पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सततच्या पावसा पावसामुळे पाऊस भाजी भाजीपाल्याचं देखील नुकसान झालेलं आपण पाहिलं. द्राक्ष बागा असतील, कांदा, कापूस, सोयाबीन, भात, ज्वारी, मका, भुईमुग, टोमॅटो किंवा कोकणातल्या किनारपट्टीवरचा कापणीला आलेला भात असेल, मराठवाडा विदर्भातला कापणीला आलेला भात शेती असेल किंवा काढून ठेवलेलं धान्य असेल, ह्याचं देखील फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एकट्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर ह्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख हेक्टर वरील भात पिकाचं नुकसान झालं. अशा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहताना आपण पाहतोय. अनेक योजना सरकारनं त्या ठिकाणी दिल्या. लाईट, दिवाबत्तीची व्यवस्था कोलमडून पडली, शाळा खोल्यांची किंवा अंगणवाड्या असतील, रस्ते असतील, अशा अनेक त्या ठिकाणी व्यवस्था कोलमडून पडल्या आणि सरकारनं त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली. मला आवर्जून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि शासनाचं या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो की शासनानं जवळपास अतिवृष्टीग्रस्तांसाठी म्हणून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर जाहीर केलं किंवा ते त्या ठिकाणी वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत त्या ठिकाणी पोच केले. मदत त्या ठिकाणी देण्याचे काम त्या ठिकाणी सरकार करत आहे. एन डी आर एफचं निकष निकष बदलून निकषापेक्षा सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची वाढीव मदत देखील सरकारनं त्यांच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी दिली. कोरडवाहू शेतीतली प्रति हेक्टर अठरा हजार रुपये, अठरा हजार पाचशे रुपये, बागायत शेतात शेताला सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक शेतीला जवळपास बत्तीस हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. खरडून गेलेल्या जमिनीला देखील त्या ठिकाणी मदतीचा हात त्या ठिकाणी देण्याचं सरकारनं काम केलं. घरं, गा गोठ्या म्हणजे गाईचा गोठा असेल, नुकसान भरपाई, विहिरींसाठी मदत, मृत मृत किंवा जखमी झालेल्या व्यक्तींसाठी मदत, त्या सर्वांसाठी म्हणून सरकारनं त्या ठिकाणी पॅकेज जाहीर केलेलं आहे, मदत जाहीर केलेली आहे. पीक कर्जाचं पुनर्गठन देखील त्या ठिकाणी शेती कर्ज असेल, शेतीपंपांचं वीज बिल असेल त्यांना देखील स्थगिती दिली. विद्यार्थ्यांच्या शुल्क शुल्क माफी देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या सरकारनं योजना जाहीर केल्या. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलेलं तुम्ही आम्ही पाहतोय. मच्छीमारांचं कोकण किनारपट्टीवरती मच्छीमारांच्या बोटींचं नुकसान झालं असेल, अशा सगळ्या गोष्टींसाठी सरकार त्या ठिकाणी उभं राहतंय. अशा वेळेस आपण सरकारने पाठीमागे उभं राहत असताना काही अधिकृत, मला विनंती करावीशी वाटते की जे अधिकृत सावकार आहेत त्या सावकारांकडनं देखील, जे अधिकृत केलेले सावकार आहेत त्यांच्याकडनं देखील शेतकऱ्यांची पिळवणूक होणार नाही. जो काही व्यवहार असतो तो व्यवहार योग्य पद्धतीने होईल असे देखील काळजी सरकारने घ्यावी, खबरदारी घ्यावी आणि त्यांना त्यांच्याकडनं शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही किंवा पिळवणूक होणार नाही ही देखील काळजी सरकारने घ्यावी अशी मी आपल्याद्वारे ह्या ठिकाणी मागणी करतोय. मला दुसरी एक मागणी करायची वाटते की नद्यांमधून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातो, नदीकाठी फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेली आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा सरकारनं नियंत्रण आणलं पाहिजे, कारण की ह्याच्यामध्ये आपण ओढ्या नद्यांचं किंवा नदीपात्र बदललेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवरती देखील सरकारनं अंकुश आणला पाहिजे, नियंत्रण आणलं पाहिजे अशी देखील मी विनंती या निमित्तानं करणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब पहिल्या राजवटीत सुद्धा आणि आता सुद्धा खंबीरपणानं महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीमागे उभं राहताना तुम्ही आम्ही पाहतोय. ते खंबीर साथ देत आहेत. त्या ठिकाणी ताकद ताकदीनं राज्य शासनाकडनं असेल, केंद्र शा केंद्र शासनाकडनं असेल, जागतिक पातळीवरच्या वित्तीय संस्थांकडनं पैसा जास्तीत जास्त कसा उभा करता येईल हे देखील या ठिकाणी प्रयत्न करतायत. पंतप्रधान किसान सन्मान निधी असेल, शेतकरी सन्मान निधी असेल, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना असतील, अशा कृषी समृद्धी योजना दोन हजार पंचवीसमध्ये आपण शासनानं जाहीर केलेली, अशा सगळ्या नवीन नवीन योजना त्या ठिकाणी देऊन शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहण्याचं सरकार त्या ठिकाणी काम करतंय. मला आवर्जून ह्या ठिकाणी विनंती करावीशी वाटते की जो पीक विमा आहे त्या पीक विम्यामध्ये अनेक दावे फेटाळले जातात.
आणि त्या दावे फेटाळले जाणे मागची खरं कारण त्या ठिकाणी शोधलं पाहिजे. मागच्या अधिवेशनात देखील मी ह्याच्यावरती बोललो होतो, अधिक त्याच्यावरती वेळ घेत नाही, पण पीक विमा शेतकऱ्याला मिळालाच पाहिजे अशा प्रकारची देखील विनंती या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून करू इच्छितो. रंग रब्बीच्या हंगामाची तयारी देखील शासनाने केलेली आहे. जवळपास सुमारे एक कोटी प चार लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना नऊ हजार सहाशे कोटी रुपये अठ्ठावीस लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी देण्यात आली. मला दुसरी विनंती ह्या निमित्तानं करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं आपण इतर अनुदानं देतो तसं ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी सुद्धा, सेंद्रिय शेतीसाठी सुद्धा काही वेगळी सवलत, वेगळी तयारी देखील त्या ठिकाणी आपण दाखवली पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन सरकारनं त्या निमित्तानं दिलं पाहिजे अशा प्रकारची देखील मागणी या ठिकाणी करतो. दुसरं मला आवर्जून विनंती करायची आहे की काही वित्तीय संस्था शेतकऱ्यांना आता ह्या सगळ्या नुकसानात नुकसानात शेतकरी असताना, अडचणीत असताना पुनर्गठन किंवा पुन्हा त्याला कर्ज वाटप करत असताना अनेक अडीअडचणी त्या ठिकाणी आणतंय. सगळ्याच संस्थांना, मी एका कुठल्या वित्तीय संस्थेचं नाव घेणार नाही, पण शेतकऱ्यांना कुठलंही कर्ज घेत असताना अडचण येता कामा नये. आपण सवलत दिली, स्थगिती दिली, माफी केली, पण नवीन कर्ज घेताना सुद्धा अडचण आली नाही पाहिजे, ही देखील काळजी आणि खबरदारी सरकारनं घ्यावी अशा प्रकारची देखील विनंती या निमित्तानं आपल्याला करावीशी वाटते. मला दुसरं आवर्जून ह्या ठिकाणी सरकारला निदर्शनास आणायचं आहे, ही अतिवृष्टी आली, संकट आली, पण दुसऱ्या बाजूला बा शेतीच्या मालाचा देखील बाजारभाव त्या ठिकाणी पडलेला आहे. केळीचा दर दोन आणि पाच रुपये वरती आलेला आहे. त्या ठिकाणी मक्याचा हमीभाव जो सरकारनं जाहीर केला त्याच्यापेक्षा कमी हमी कमी दरानं शेतकऱ्याला त्या ठिकाणी मका विकावं लागते. कापसाचं देखील तसंच आहे, सोयाबीनचं देखील तेच आहे. हमीभाव एक जाहीर झालेला आहे, पण खरेदी मात्र बाजारपेठेमध्ये त्याच्यापेक्षा कमी दरानं केली जाते. आणि अशा सगळ्या गोष्टी होत असताना सरकारनं हमीभावानं ह्या सगळ्या पिकांचं देखील खरेदी त्या, त्या ठिकाणी करावी, फळभाज्यांची खरेदी करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि ज्या पद्धतीनं सरकारने आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून वैनगंगा पेनगंगा हा प्रकल्प महत्त्वाचा, पाण्याच्या संदर्भातला, शेतीला पाणी मिळावं, प्यायला पाणी मिळावं म्हणून जो महत्त्वाचा प्रकल्प हाती हातामध्ये घेतलेला आहे, तशाच पद्धतीनं आपल्याकडं दोन हजार चार सालापासून आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री असतानापासूनची ती मागणी आपण सातत्यानं करतोय की आपल्या कृष्णेतलं पश्चिम महाराष्ट्रातलं वाहून जाणारं पाणी हे आपल्या पश्चिम महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला देण्याच्या संदर्भात कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण हा प्रकल्प, महत्त्वाकांक्षी प्रकल्प देखील शासनाने त्या ठिकाणी मार्गी लावावा. आणि तसंच या ठिकाणी आमचे पालकमंत्री देखील गोरे साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून सरकारला विनंती करावीशी वाटते की आपल्याकडनं सांगोल्यातनं काही रेल्वे ज्या उत्तर भारतामध्ये जात होत्या त्याच्यामध्ये स्पेशल बोगी ही शेतकऱ्यांसाठी म्हणून शेत शेतीमालासाठी म्हणून जोडलेल्या होत्या, त्या मागच्या दोन वर्षापासून बंद आहेत. तर त्या देखील बोगीज शेतकऱ्यांसाठी म्हणून शेतीमालासाठी म्हणून बोगी त्या ठिकाणी जोडण्यासंदर्भात आपण केंद्र सरकारकडनं देखील त्या ठिकाणी पाठपुरावा करून त्या बोगी सुरू कराव्यात. आणि अनेक वर्षाचा प्रकल्प फलटण पंढरपूर, लोणंद पंढरपूर हा रेल्वे प्रकल्प केंद्र सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे, सुरेश प्रभू साहेब असताना त्याला मान्यता दिलेली आहे. राज्य सरकारचा वाटा त्याच्यामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे आणि तो प्रकल्प रेल्वे प्रकल्प त्याच्यासाठी देखील आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करून राज्य शासनाचा वाटा त्याच्यामध्ये समावेश करावा, जेणेकरून शेतीमालाला देखील त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळू शकेल, अशा प्रकारची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं, सरकारचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो.